आपण नायगाव बाबुळगाव तालुका yavatmal इथे आहात. yavatmal हे कॉटन सिटी म्हणून ओळखलं जातात. तर कपास उत्पादक शेतकरी यांची काय अवस्था आहे किंवा यांना हमीभाव मिळत आहे की नाही यासाठी एक ग्राउंड रिपोर्ट आपण नायगाव इथून करतायत आणि जे कपासचे शेतकरी आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहात. तर शेतकऱ्यांकडे जेव्हा आपण आलो ते त्यांनी असे सांगितलं की मूळ जे भाव आहे तो मिळत नाहीये म्हणून कपास साठवून ठेवावा लागतंय. आपण इतकं तिथे बघू शकतात सात ते सत्तर क्विंटल जो कापूस आहे तो इथे साठवून ठेवलेला आहे आणि हेच आपण याची एक ग्राउंड रिपोर्ट करतोय की कशासाठी हे झालेलं आहे. तर जे शेतकरी आहे याचे प्रकाश गावंडे ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय अवस्था आहे. प्रकाशजी, हे सांगा की नायगाव जे आहे तुम्ही शेती करता तिथे किती एकर जमीन आहे आणि किती क्विंटल कपास त्यातून तुम्हाला निघाला?
हा, पंधरा एकरमध्ये आम्हाला सत्तर क्विंटल कापूस निघाला.
हे कधीची गोष्ट सांगता तुम्ही? एक वर्ष झालं?
हो, एक वर्ष झाला. मग
पण जो तुम्हाला निघालेला उत्पादन आहे ते आम्ही इथे बसतो, तुम्ही साठवून ठेवलं आहे, तुम्ही विकायला मार्केटमध्ये का जात नाही?
कारण भाव नसल्यामुळे आम्ही विकायला थांबलो आहे का बा भाव वाढल, पण आता भाव वाढल्यानंतर पाहू, पण भाव वाढायची काही शक्यता दिसत नाही. शेवट आम्हाला घाट्यानंच विका लागणार अशी परिस्थिती दिसते. सात हजार रुपये जास्तीत जास्त भाव चालू आहे आता कापसाला.
सात हजार रुपये सात हजार रुपये भाव सुरू आहे आणि तुमची काय अपेक्षा आहे की किती भाव असायला पाहिजे विकण्यात?
कापसाला कमीत कमी दहा हजार रुपये तरी भाव मिळाला पाहिजे. या याच्या अगोदर आम्हाला बारा हजारापर्यंत कापूस गेला होता, आज तो सहा सात हजारांनी विका लागून राहिला. तर आम्ही आमची त्याच्यामुळे आमची शेती पूर्ण घाट्यात आली. आता लोकांचे पैसे द्यायचे कसे, बँकेचे कसे करायचे, सावकाराचे द्यायचे कसे, हा प्रश्न आहे. त्याच्यासाठी आम्ही बा दोन पैसे वाढले तर आम्ही बँके आणि सावकाराचे देऊ शकू बा, या आशेने आम्ही माल राखून ठेवला.
तुमच्या आणखीन आणखीन शेतकरी आहेत ज्यांनी असं कपास साठवून ठेवला आहे गावात?
आहे ना, त्याचे शेतकरी काही थोडेफार आहे, पण काहीला नाईलाज असतो शेतकऱ्याला आज म्हणजे अर्जंटमध्ये विका लागला, काही भावात द्या लागून राहिला, कारण का परिस्थिती नसल्यामुळे ते विक विकणेच आहे. हो, शेतकरी काही वर्षानुवर्ष माल साठवून ठेवू शकत नाही. जास्तीत जास्त त्याची बारा महिने कॅपॅसिटी माल भरून ठेवण्याची आहे.
बारा महिने.
हां, तर ते चांगले शेतकरी, नाही तर साधारण शेतकरी तर त्यांना तर ताबडतोब विकावं लागून राहिला. पैशाच्या लोकांचे पैसे तगाद असल्यामुळे त्यांना द्या विकास लागणार आहे.
कपास असं शेतीत पर क्विंटल लागत किती असते तुम्हाला?
प एकरी पस्तीस हजार पूर्ण लागून निंदन खर्च कापसाचा आहे. त्याच्यात चार पाच क्विंटल जास्तीत जास्त उत्पन्न होते. पंचवीस तीस तीस हजाराचा कापूस खपल्या जाते आणि पस्तीस हजार लागून त्याच्यात घाटा आहे पाच हजार रुपये. हां,
कापूस घरात ठेवणे किंवा आता साठवून ठेवणे पण सोपं नाही आहे, खूप काही आपल्याला परिस्थिती.
रिक्स आहे साहेब, गराड वाराजून पाणी किंवा काय होईल याचं सांगता येत नाही. त्या कापूस ठेवल्यामुळे तर त्याच्यात पूर्ण का शरीराला खाज सुटते, त्याच्यामुळे बिमाऱ्या होण्याची शक्यता जास्त आहे. हां, त्याच्यामुळे आता नाईलाज जास्त हे ठेवणे आहे.
तर गारपीट ही झालं ह्या वर्षी आणि अवकाळी पावसामुळेही नुकसान भरपाई झाली काय?
हो, गारपीट हे झालं पण त्याचा आम्हाला काही फायदा नाही भेटला. कापूस पूर्ण मंदातला आठ ते दहा दिवस असल्यामुळे पूर्ण कापूस तो काळपट खराब झाला, पाण्यात सडल्या गेला, मालाला डाग पडला. आता काही ठिकाणी आता गारपीट झाली, त्याच्यामुळे बाकी मालाचं भयंकर नुकसान आहे.
सरकारची खूप योजना जे आहेत ते सुरू आहेत, म्हणजे अकाउंटमध्ये पैसे देणं असलं आणि पीक विमा जे आहे ते योजना सुरू आहे, तर त्याचा फायदा होतोय आणि सरकारकडून काय पुढे अपेक्षा आहे?
सरकारकडून आम्हाला तर विम्याचे पैसे नाही भेटले, जे घोषणा करते त्याचाही काही पैसा लाभ पूर्ण भेटत नाही. आणि एक लाखाचं नुकसान झालं, जास्तीत जास्त पाच हजार रुपये त्या शेतकऱ्याला देते, त्याच्यात त्याला समाधान मानावं लागते. आज जर त्याचं एवढं एक लाख नुकसान झालं, जास्तीत जास्त सरकार पाच ते दहा हजाराच्या वर नुकसान देत नाही, नुकसान भरपाई. आणि अजून तर शेतकऱ्यापर्यंत काहीच आलं नाही. आता कर्जमाफी, त्याचं कर्जमाफीचे तीच समस्या. आता आमची काहीची सोसायटी आहे, छत्तीस लोक होतो आम्ही त्याच्यात, त्यावेळेस आम्हाला माफ झालं, पैसे जास्त आल्या खात्यातून वापस गेले फडणवीसच्या काळातले, तर ते सुद्धा अजून माफ नाही झाले. चार वर्ष आम्ही त्याच्यात वंचित आहे. हा, तर आता त्या शेतकऱ्यांना काय करायचं? फक्त घोषणा करते, चार वर्ष आम्हाला त्याच्यात काहीच नाही, फक्त घोषणा करणं चालू आहे. काही ठराविक लोकांना आले, बाकी शेतकरी तसेच आहे.
आणि ते किती काळ असं चालेल तुम्हाला दिसते? म्हणजे तुम्ही पुन्हा आयुष्य शेती केलेली आहे, पुढचा जे युवा आहेत, युवा पिढी आहे, ते काय करतील तुम्हाला वाटतं?
तर आम्ही हेच सांगतो का बाबू, या शेतीच्या याच्यात काहीच उरत नाही, काही शेती करू नका, दुसरे धंदे काहीतरी करा, शिक्षण करा, कोणता व्यवसाय करा, पण शेतीच्या मागं लागू नका. कारण शेतीत सरकार तुम्हाला जगू देत नाही आणि सरकार कधी आयुष्यात तुम्हाला भाव देणारच नाही. हो, कारण का आम्ही भाव स्वामी आता नाही हिशोबाने आम्ही डबल भाव देऊ, हे करू, तर ते काही करू शकत नाही सरकार. कोणतंही सरकार आलं तर शेतकऱ्याला काही जगू देत नाही. कसं आहे, शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या भरोश्यावर हे आहे, कारखाने फॅक्टरी जे काय चालते, कृषीप्रधान देश म्हणून आहे, त्या कृषीप्रधान शेतकऱ्याच्याच हाल हे आहे, तर बाकी काही नाही. जे कर्मचारी आहे, इतर व्यवसाय आहे, त्यांना भरमसाठ सरकारची आहे आणि ते सुद्धा पैसा खाऊन गरगच्च बनले शेतकऱ्यावर आणि शेतमजुरावर. ग्रामीण भागात तर त्यांचं काहीच लक्ष नाही. तर शेतकरी त्या शेतकऱ्याला आज जर बिमार पडला मुलगा तर दहा पाच हजार वेळेवर दवाखान्यात न्यायला भेटत नाही. आज मुलाला शिक्षण शिकू शकत नाही. आज मुलीचे लग्न आले, त्याला आपली शेती गहाण करून हे करावं लागते. हे परिस्थिती आहे.
पण आता म्हणजे दोन हजार बावीस दोन हजार बावीस पर्यंत तर भाव मिळत होता तुम्हाला, ते चांगले चालत होतं.
हो, त्या एक वर्षी आम्हाला द- दहा ते बारा हजार रुपयेपर्यंत भाव भेटला, तर लगेच पुन्हा यावर्षी सहा हजारावर आला. फक्त एक वर्ष थोडीशी तेजी आली बस, तसा असा बांधून भाव नाही. सरकारनं कमीत कमी दहा हजार रुपये असा हे करायला पाहिजे का ह्या हम पहिलेपासून सुरुवातीपर्यंत भाव शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, हे याची हमी घ्यायला पाहिजे सरकारने. का बा दहा हजार रुपये कापसाला, सहा सात हजार रुपये सोयाबीनला, दहा हजार रुपये तुरीला, पाच सहा सात हजार रुपये चण्याला, असे हमी भाव बांधून दिले तरच शेतकरी जगू शकते. या भावबाजीत आज एका शेतकऱ्याला पाच चार हजार भेटते, एकाला दोन हजार विकायला, म्हणजे त्याच्यात शेतकरी भरडून राहिला आणि याच्यात फायदा सर्व व्यापाऱ्याचा होऊन राहिला. साधारण शेतकरी, गरीब शेतकरी याच्यात काही जगू शकत नाही.
आणि जे कोविडचा काळ राहिला त्यानंतर तुम्हाला जी अपेक्षा होती की थोडंफार दरात वाढ होईल तर घर चालू शकते, तर तसंही झालं नाही.
तसंही काहीच नाही झालं. हो, कोविडच्या काळात काहीच नाही, फक्त एक वर्ष तात्पुरता भाव भेटला, बाकी काहीच नाही.
तर ही परिस्थिती आता सगळ्याच कडे आहेत का? म्हणजे जर एखादं लग्न झालं मुलींच्या घरात तर हे शेती विकावून विकून हे करावं लागतं लग्न.
शे- शेती विकून करा, शेतकऱ्याची हाल हालच त्या प्रत्येक शेतकरी त्याच अवस्थेत आहे. कारण का त्याला गारपीट येते त्याच्यावर, अ, त्याच्यामुळे नुकसान होते, अतिवृष्टीमुळे नुकसान होते, त्याच्या हाती काहीच लागत नाही आणि सरकार त्याला काहीच देऊ शकत नाही. फक्त आश्वासन झालं का त्याच्याशिवाय काहीच नाही. हं, सरकारचा त्या शेतकऱ्यापर्यंत लाभच नाही भेटू शकत आणि ते देऊ शकत नाही. हं.
बरोबर आहे. तर आपण इथे बघू शकतात की जे कापूस कापूस साठा जे आहे ते इथे तुम्हाला दिसून येईल आणि सात ते सत्तर क्विंटल जसे गवांडे सांगत होते की हे इथे आपल्याला पूर्णपणे दिसून येत आहेत. भाव मिळत नाही म्हणून ठेवलेले आहेत. किती दिवस हे साठवून ठेवू शकतात यांच्या पुढे हे प्रश्न आहेत. yavatmal कॅम्पस किरण सपकाल सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.